नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत आहे. हळू यासाठी बोलते कारण राजवीर शेठ आत्ताच झोपलेत आणि आता जो व्लॉग बघणार आहात तो गेल्या दोन दिवसांपासूनचा आहे. एकतर आमच्या सासूबाई मुंबईला गेल्या आणि त्यानंतर काल आपण मसाला कुटायला गेलेलो आणि त्यानंतर पॅकिंगला बसलेलो. सो जेवढं काही शूट करायला जमलं तेवढं सगळं केलं आहे आणि आता तुम्ही ते बघाल. आणि आता त्यानंतर कंटिन्यू करतो आहे आजचा सोमवार, ज्यात आता सगळ्यात आधी आपण सोमवारच्या बाजारात चाललो आहे श्वेताला घेऊन. वर्किंग आहे पण आज सोमवारचा बाजार असतो, तिला भाज्या वगैरे घ्यायच्यात आणि मला तुपासाठी मी चांगल्या बरण्या वापरतो, सो त्या बरण्या आणायच्यात मला. आणि मग आजची उरलेली आपली मसाल्याची डिलिव्हरी आणि त्यातून राहतील आठ दहा किलोचे मेंबर्स, त्यांना मंगळवारच्या स्लॉटमध्ये मसाला भेटेल. आणि अजून नवीन मेसेज आले ते आपण बघितलेत नाहीत. जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल आपल्या आईच्या हातचा आणि पप्पांच्या हातचा चुलीवरचा भाजलेला सुरेखा मसाला, जो क्वालिटीचा विषयच नाही. आपण गेल्या वर्षी पंधराशे किलो विकलेला, यावर्षी आपण ठरवलं आहे तीन हजार किलो तरी विकायचाच आहे. माहीत नाही कसं ते, पण स्वामींका आणि पावनादेवी काळजी, तुमचे आशीर्वाद. So double seven three eight double zero double two six zero हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही त्यावर मला व्हॉट्सअप करू शकता. आणि आपल्याकडे जे जे काही प्रोडक्ट्स आहेत गावातले ते सगळे मी तुम्हाला लिस्ट पाठवेन. सो चला जाऊया आता, तुम्ही ब्लॉग बघून घ्या पुढचं आणि मग येवा माझ्याबरोबर मार्केटमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. वाजले सकाळचे सात आणि आत्ताच एक रॉकेट गेलंय. लहानपणी खूप मजा वाटायची हे सगळं बघायला. अरे एक नाही भाई, दोन गेले, दुसरा चाललाय तो बघा. आमच्याकडे रॉकेट म्हणायचे, पण ॲक्च्युली हा असतो विमानच जो वर खूप वरून जातो. आणि मी आता चाललोय कणकवली रेल्वे स्टेशनला. आपले साडू येत आहेत सागरदादा, आणि त्याच्याकडे आपले चारशे चारशे मिळून आठशे स्टिकर आहेत सुरेखा मसाल्याचे. म्हटलं दादा तू नको हे करू, जास्त दगदग करू, मी येतो. चला, दिवसाची सुरुवात लवकर तर झाली आहे. तर आता आपण पोचलाव कणकवली रेल्वे स्टेशनला आणि हा असा आमचा कणकवली एअरपोर्ट, एअरपोर्ट सारखाच बांधलेला आहे. कोकण कन्या इली येऊन दहा मिनिटं झालेली आहेत. सागरदाग दहा मिनिटं अनुप माका उशीर झाला. खय बुवा माझा भाऊ खय रे गेलो.
खुशी तो देख. Good morning. तर मंडळी सकाळचे साडेआठ वाजलेत आणि सागरदाला घेऊन फोंड्यात पोहोचलोय आणि आता आमच्या भोगले काकांकडे आलोय गरम गरम बटाटा वडा खायला. सकाळी साडेआठ नऊ पर्यंत आलात तर एक स्पेशल चटणी असते खोबऱ्याची, ती तुम्हाला मिळते. नऊ नंतर मग ती आपली, हा नऊ नंतर मग लाल चटणी. आणि आता फोंड्या फोंडा पण एक्सपांड होणार आहे, म्हणजे रस्त्याचं काम चालू होणार आहे आणि रस्ता जरा मोठा होणार आहे, म्हणजे ट्रॅफिक जरा कमी होईल.
होता मस्त वाजवत होता.
ओके, तर राजवीरसाठी काकाने काय गिफ्ट आणलंय? काय आणलंय भाभी? काय आणलंय?
राजवीरचा आवडता आणलाय ना.
खुश झालंय आईला, काहीतरी आहे याच्यात.
हा
अरे
हा खोल.
काय आहे भाभी त्यात?
<laughs>
काय त्यात काय?
काय आहे?
या या या, अरे एक नंबर.
अरे वा. आता आपण काठ्याने वाजवूयात. हा
कोणाचं आहे?
राजवीरच. हे घे हे घे.
चला आता लग्नाची ऑर्डर घेऊन झाले हो. पिल्लू यार तू का नाही आली पिल्लू? हा
याला म्हटलेलं तिला ये घेऊन टीसीला काहीतरी सांग.
अरे मी आलो आणि दोघे गायब झाल्या, असं काय?
नेटवर्कचं काय झालं?
तुम्ही क्या खा रहे हो?
दहीवडा.
होममेड असा मावला माझ्या बायकोने.
हम्म
पिल्लू तू का नाही आली?
बाबाने नाही आणलं मला.
हम्म हम्म
ओके, तर सागरदाला फिरवत फिरवत हसण्यात दिलंय दाजीपुरातून वर आणि एका पाण्याच्या ठिकाणी थांबलोय, ती जरा फोटो काढले. कसं वाटतंय?
छान, मस्त आहे एकदम.
हवा कशी आहे? चिल्ड एकदम ना? आणि हाच रस्ता पुढे असा कंटिन्यू होतो दा राधानगरीला जायला आणि राधानगरीचंच पाणी आहे सगळं. इतकं मोठं ना, इतकं मोठं संपता संपत नाही तलाव.
या साईडने पूर्ण.
हो, वाव आहे वाव एकदम. ओके, आणखीन एक स्पॉट होता जिथे सगळे रायडर्स थांबलेले आणि आता आम्ही तिथे आलोय. असं वाटतंय समुद्राच्या समोर उभं आहे, अशा लाटा येतात तलावाला. ते तिकडे दाजीपूर अभयारण्य. जरा पुढे जा ना अजून. तर सासूबाई आमच्या निघाल्यात मुंबईला जायला, कंटाळले नाही आम्हाला, पण जाता जाता पण मदत करतायत. ट्रेन साडेनऊची.
हे वाजले सव्वा सहा.
ती बाजू बॅक साईड.
ही बॅग.
हां, आता हे अर्धा किलोचे हे स्टिकर सगळे तेजसने पाठवले, शुभमने शुभम रासमने आपल्या सागरदादाकडे दिले आणि सागरदादा इथे घेऊन आला. राजवीर झोपलाय, मी ऑर्डरचं काम करतोय. हा बघतो. तर मंडळी एकवीस अठ्ठेचाळीस म्हणजे नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झालीत आणि कोकण कन्या फायनली आली आहे. सासूबाई फायनली आज खुश असतील. येस, चालली मी इथून. ते काही आरोपी कसे तारका मोजत असतात, आज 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 किती दिवस झाले रे, आज किती?
याला या- याला घेऊन जाऊ आम्ही.
ए ए जातोय
ते बिस्किट बुबुला द्यायला दिलं तुला? दे ते इकडे. चपाती
आता मी आला आज.
चपाती खाते कशी हातात दिलेली?
दे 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 दे.
नाही, हात घाण केलाय सगळा.
बरं, देतो देतो.
नाही, भरू दे ते. हे दे, पाण्याने हात धुवा त्यातल्या.
चला, ट्रेन आली.
चला सासूबाई काळजी घ्यावा. चला हो, रडा नको, काळजी घ्यावा,
चल बाय बाय. अरे बाय तर करायची लागली, चालली बाबा.
ये सोना, टाटा.
बॅग सांभाळा. चल.
काळजी घ्या स्वतःची. हा, नीट राहा, फोन करत राहा.
चल बस नाही.
येस, फायनली मी चालली. बाबा आजी चालली, किंवा आजी चालली. तर काल आमच्या सासूबाई ट्रेनने निघाल्या, सोडलं त्यांना, घरी आलो अकरा वाजले आणि आज त्या सकाळी साडेपाचला पोहोचल्या. त्यानंतर सागरदा आणि ताईने त्यांना घर साफ करायला मदत केली आणि आता ते त्यांच्या घरी गेले डोंबिवलीला आणि सासूबाई आमच्या कळव्याला राहतात. आता आपण चाललोय हरकुळात. सकाळपासून खूप सामानाची जमाजमव करून ठेवली आहे. टोटल सत्तर किलो मसाल्याची ऑर्डर आहे आणि आपल्याकडे अवेलेबल असणार आहे दोन स्लॉटचा मिळून हार्डली बासष्ट किलो. सो आठ किलोवाल्यांना थोडं अजून थांबायला लागेल पाच सहा दिवस, कारण नेक्स्ट बॅच मंगळवारी वाजली जाईल, सोमवारी बंद असतं. आता आम्ही चाललो आहे घरी, तिकडनं मिरच्या घेणार, आई पप्पा पण येतात सोबत. मग आम्ही मसाला कसा कुटतो, कशा डंकावर कुटतो, म्हणजे मिक्सरला न लावता, ते सगळं दाखवून आणि घरी येऊन मग पॅकिंग असेल, कुरिअर कसं केलं जातं, कुरिअरला काय काय सामान जातं, हे सगळं आपण थोड्या वेळाने बघूया. सुरेखा मसाल्याच्या मालकीन स्वतः काम करताना सपना पुरा करणार भागो बाय. चला, मी दोन गुणे टाकलेत, अजून तीन गुणे आहेत आणि काटा न्यायचा.
<laughs> बरोबर.
कुठले तुम्ही?
आम्ही गोळवण वडाचा पाडा.
हा, काय आडनाव तुमचं?
हा. चव्हाण.
अच्छा, Okay okay.
आम्ही बोरिवलीत राहतो. हा, आता सध्या इथे आलोय.
तर मसाला कुटायला इथे येतो ना मी कणकवलीत.
हा, तेच.
होय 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 होय, हो हो हो.
हा.
तर मंडळी आम्ही पोचलोय कणकवलीत आणि हा एवढा सगळा माल आता आपण इथे कुटणार आहे. ह्याच्या आधीचा स्लॉट आपण दुसरीकडे कुटलेला, आता काकांनी सुरुवात केली आहे आणि आम्ही तिघे पण आलोय मसाला कुटायला आणि हे आमचे मिस्टर बिन काका. ओके, तर इथे मामांनी आता आपला मसाला लावायला घेतलाय, गरम मसाला आणि मिरची पावडर. आता छान एकरूप होणार आणि सात दांड्याचा डंक आहे, त्यामुळे चांगलं मिक्स पण होतं या मशीनमुळे.
आता असा दिसतोय, थोड्या वेळाने बघाल कसा दिसतो तो. तर मंडळी संध्याकाळचे वाजले साडेपाच पावणे सहा आणि अजून पण काम चालू आहे. म्हणजे आताचा पंधरा किलो पंधरा एक किलो झाला असेल कुठून, अजून पंधरा वीस किलो बाकी आहे. सो लेट होईल. कुरिअर दादाला म्हटलं आज येऊ नको तू, मला इकडनंच निघायला उशीर होईल. बरं श्वेताने घरचं सामान आणायला सांगितलंय, अजून बऱ्याचशा गोष्टी. लगीन झाल्यानंतर सगळ्या पाठी लागतं. ज्यांची नाही झाली त्यांका चेतावणी हा विचार करून, आणि ज्यांची झाली आहे त्यांका सेम समजू की आपण, त्यात काय विषय नाही. तर पॅकिंग वगैरे सगळं उद्या होईल, एकत्र सगळा माल करून उद्या दाखवतो तुम्हाला आपण काय काय सेटअप मारला यावेळी. आणि नाही नाही आतापर्यंत आपण टोटल ऑर्डर सत्तर एक हजाराची आली आपल्याला. So thank you so much. Okay मंडळी, तर आमचा मसाला झालाय तयार. आता आम्ही हा प्लॅस्टिकच्या पिशवीत भरतोय आणि घरी घेऊन चाललोय. माहिती तर मंडळी वाजले तर रात्रीचे साडेनऊ, किती साडेनऊ झाले ना.
साडेनऊ झाले.
आणि ऋषी आलाय मत्तीला.
बघायला पाहिजे.
आता हे एक शेवटचं पार्सल येते आणि हे एक सेकंड लास्ट आहे. बाकी आत्तापर्यंत जो आपल्याकडे मसाला होता पस्तीस किलो, त्यातून आपण ही एवढी पॅकिंग केली आहे. बाकीचा पस्तीस किलो मसाला गाडीत आहे जो मी रात्री भरेन आणि मग दादा उद्या संध्याकाळी परत येईल. किसलेला सुक्या खोबरा बघा कसं दिसतंय, ॲ गावठी कोकमा पाव पाव किलोची पॅकिंग आली. आणि हे सगळं उद्याच्या कुरिअरला निघेल. आता मी हे फोटो तुम्हाला उद्या सकाळी पाठवेन यार, मी आता कंटाळलो प्लीज दादा, मी फोटो सकाळीच पाठवेन, तो काढून घेऊ आत्ताच. तर बाजारात पोचलो. बाजार सोमवारचो आपण काय वाटतच नाही, पहिल्यासारखी माणसात नाही रवली गावात. आता काय सोमवारचो बाजार म्हटलं गर्दी असायची आम्ही लहान असताना. टोमॅटो चाळीस रुपये किलो. प्रगत कसं म्हणता, टोमॅटो लाल आहेत.
तीनशे वीस दुसरे पन्नास आले पाहिजे आता.
पापडाचा एक पाकिट घे पप्पांना, अजून पप्पांनाच घेतलंय, मग आपल्याला घे.
तुम्हाला तांदळाचा आवडतो.
ओके, तर आम्ही आता लिंबू सरबत घेतलंय. ह्याला नाही घेणार मी व्हिडिओ. तर लिंबू सरबत घेतलंय दादाकडे, डेपोच्या समोर दादाचं दुकान आहे. आणि मिरची मिरची घातल्यानं सब्जा पुदिना, वा कसं आहे. तर मंडळी आम्ही आता घरी आलो आणि आमच्या ताईने, म्हणजे ह्या ताईने इथे ही पिठी केली आहे, जी आपण कुळीत पीठ तुम्हाला देतो त्याच कुळदाची ही पिठी आहे. बटाट्याची भाजी आहे आणि भात आहे. आता हे सगळं करून पुन्हा एकदा मसाल्याला पॅकिंगला बसायचं आहे आणि मग कुरिअर. अभि जेवायला येतो.
हो.
हा आमच्या छोट्या दादाने दिलेला कासव आहे भाई मामाच्या. हा याला खासं. तर मंडळी जेवल्यानंतर थोडा आराम आणि आता परत एकदा काम. राजवीरला झोपवलंय आणि आता हे पस्तीस किलोचा आपला मसाला आपल्याला पॅक करायचा आहे. सो अर्धा किलोची पाकिटं, एक किलोची पाकिटं घेतलीत. ही गावठी हळदीची ऑर्डर होती यू एससाठी. अमेरिकेतला माझा मित्र आहे, त्याला दोन किलो गावठी हळद भरून ठेवली, ती पाठवेत. आणि आता मसाला, मसाल्याचा सुगंध आहा नाद. खोलल्यानंतर प्रत्येक वेळी तोच सेम सुवास येणं, हीच एक कला आहे जी आमच्या आईबापांना खूप छान जमली आहे. आणि रंग पण बघू शकता. सो यो मसाला भरून. तर मंडळी दिवस दुसरा, पुन्हा एकदा कुरिअरला बसलोय. तिथे तो बघू शकता मसाला पॅक केलेला आहे. आणि एका क्लायंटची ऑर्डर आहे पाच किलो मसाला, एक किलो कोकम आणि एक किलो उकडा तांदूळ. आणि अशा पद्धतीने आपण टॅपिंग वगैरे करूनच मसाला सोडतो. पोहे आहेत, वडेपीठ आहे, घावणे पीठ आहे, कुळीत पीठ आहे आणि काजू आहेत. हा, काल किती पार्सल झाली दादा आपली?
चौतीस तेहतीस.
तेहतीस. आणि आज किती होतील तरी अंदाजे? तीस पस्तीस होतील ना?
हम्म.
चला पुन्हा एकदा संसार मांडलाय तर आहे. आणि आपल्याकडे हे अशा पद्धतीने गावठी तूप मिळतं, ज्या इथे आम्ही सगळा स्टॉक रेडी करून ठेवला आहे जो आजच्या मालात जाणार आहे. हा आत्ताच भरलेला आहे, हा भरून तीन चार दिवस झाले म्हणून हा असा फरक दिसतोय. ओके, सो टोटल नऊ लिटर तुपाची ऑर्डर होती, त्यातलं मी आज फक्त साडेसहा ते सात लिटर अरेंज करू शकलो आहे. बाकीचे दोन अडीच लिटर जे काय उरेल ते हा दोन तीन दिवसात मी त्यांना पाठवून देईन. पाच किलो राहिलं आहे बॉक्समध्ये.
मग खडे जाणार नाही आपल्याला.
डेंजर रे.
डेंजर म्हणजे.
ए जमलाच. तर आणखी एक मसाल्याची मोठी ऑर्डर, पाच किलो मसाला आहे, दोन किलो वडेपीठ आहे, एक किलो कोकम आहे आणि एक किलो उकडा तांदूळ आहे. सो आता एक किलोचे माझे पॅकेट संपले, मग अर्धा किलोचे दोन टाकले.
दोन
हा वडेपीठ दोन, कोकम एक किलो, उकडा तांदूळ एक किलो.
कोकम आणि
नाही उद्या टाका. ओके मंडळी, रात्री कुरिअरला साडेदहा वाजले आणि ही सगळी बल्कवाली ऑर्डर होती. घरात काय बोलता पण नाही, पिन ड्रॉप सायलेन्स ठेवायला लागतो. तर मी म्हणतो सगळी मोठी ऑर्डर होती, पार्सल कमी असली तरी.
सगळे तीन किलो पाच किलो म्हणजे तीन दोन किलो तर आहेच प्रत्येकाच्या ह्याच्यात मसाला. आता राहिलेत फक्त आठ आठ नाही सहा जणं राहिलेत पहिल्या स्लॉटमधले, ज्यांना मी उद्याच्या मालात देणार आहे. आम्ही आज करणार होतो पण आता पप्पा बोलले नको उद्या करूया. मग आता त्यांची क त्यांचं पण कुरिअर सोमवारच्या बॅचला होईल आणि आज परत ऑर्डर आलेत ते मी आता व्हॉट्सअपला रिप्लाय करायला सुरुवात करेन. सो आत्तापुरता इतकंच. Thank you so much सगळ्यांना यार. नाही नाही म्हणता सत्तर एक किलो मसाला आपण दोन दिवसातच विकलाय. Shweta good morning. कसली good morning, it's total bad morning.
good morning.
किती वाजता उठवलं राजूने तुला?
साडेचार.
तेव्हापासून जागी आहेस?
नाही, नंतर मग साडेसहाला झोपले.
ओके, काय बनवतेस आज स्पेशल?
आज स्पेशल करायचं काय माझ्यात प्राण नाही आहे, त्यामुळे मी आज मटकीची उसळ बनवणार आहे. सगळं not उसळ, आमटी भात, पापड, लोणचं, that's it.
आणि हां मी या कवटाचा पोळं काढूच शकते आता.
माझ्या घरात.
ओके मंडळी, तर आत्ताचा हा व्लॉग आपण इथेच संपवतोय. संपूर्ण व्लॉगमध्ये आपण सासूबाईंना बाय बाय केलेलं, त्यानंतर अजून बरंच काही काही केलं, मिरची बिरची कुटायला घेऊन गेलो आईबापांना, त्यानंतर आपण दोनदा पॅकिंग दाखवली. सो सगळ्यांनी जो विश्वास ठेवलात आणि इतके वर्ष जे प्रेम देत आहे त्यासाठी मनापासून आभार. आता फ्रेश व्हायचं आहे, त्यानंतर नवीन ऑर्डरना सुरुवात करतो आहे. सो डायरी घेऊन बसायचं आहे मला. आणि गरम मसाला, मच्छी मसाला ट्राय करतो आहे. गरम मसाला मी बनवला पाच किलो, तो दाखवता आला नाही आणि तो कुरिअरसुद्धा करतो आहे. सो त्या ताईंनी आधीच सांगितलं की तुझ्याकडनं घेणार तर गरम मसाला घेणारच मी एकदा. माहीत नाही आता त्यांचा रिव्ह्यू कसा येतो. जेवढ्यांनी आता ऑर्डर केली आहे आणि जेवढे आता हा व्हिडिओ बघतात सगळ्यांना एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, पार्सल उघडून मसाला वापरा, ज्या काही वस्तू घेतल्या त्या वापरा आणि त्याचा रिव्ह्यू मोबाईल आडवा करून शूट करून जर मला तुम्ही व्हॉट्सअप केलात तर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमचा चेहरा वगैरे म्हणजे तुमचं जे काही व्हिडिओ जे तुम्ही अभिप्राय दिलात ते सगळं आपण आपल्या ब्लॉगमध्ये ॲड करू शकतो. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा, लाईक करा, एक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अजून पण ऑर्डर केला नसाल तर ऑर्डर करायला सुरुवात करा. मसाला आता कायम भेटणार आहे. चला भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोय राहा.